गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात महाआक्रोश मोर्चा काढल्यानंतर निवेदन स्वीकारण्यासाठी एकही मंत्री उपस्थित नसल्यामुळे येथील गोरसेनेच्या वतीने किनवट जिजामाता चौकात सरकारच्या प्रतिकात्मक प्रतिमांना जोडे मारो आंदोलन करून प्रशासनाचा निषेध नोंदविण्यात आलाय.
विमुक्त जाती अ मध्ये होत असलेली अवैध घुसखोरी रोखावी या प्रमुख मागणीसाठी दिनांक आठ डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशन यावर हा मोर्चा काढला होता. मोर्चाचे निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ दिली असताना देखील एकही मंत्र्यांनी निवेदन स्वीकारले नाही. याचा निषेध नोंदविण्यासाठी किनवट आणि संपूर्ण MAHARASHTRA त हे आंदोलन करण्यात आले असून विमुक्त प्रवर्गातील राज्यातील पाच कोटी जनतेच्या भावनांचा सरकारने छळ केला आहे. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत या आमदारांना घरचा रस्ता दाखविला जाईल असा इशारा देण्यात आला. विमुक्त जाती अप्रवर्गात खोटे जात वैधता प्रमाणपत्र असणाऱ्या लाभार्थ्यांसह खोटे प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष तपास पथक एस I T लागू करावी. जात वैधता पडताळणी समितीमध्ये विजा अप्रवर्गातील तज्ज्ञ व्यक्तीस शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक द्यावी अशा विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी गोरसेनेचे तालुका अध्यक्ष प्रदीप राठोड, ॲडव्होकेट टेकसिंग चव्हाण, वसंत राठोड, अनिल पवार, अनिल राठोड, विनीत राठोड, राजू चव्हाण, महेश जाधव, गजानन चव्हाण, विनोद राठोड आदी गोर सैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बंदोबस्तासाठी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, विशाल वाठोरे, सागर झाडे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Kinwat, Nanded.